कपडे आणलेत काय? तळ्यात गेलो आपण भिजणार आहोत. तळ्यात असं कसं होणार? सगळ्यांनी मोठ्या उड्या मारायच्या परत. मळ्यात. तू सावकाश. मळ्यात आहे ना, चॉकलेट एकच आहे. हा, बेस्ट ऑफ लक मम्मी, कोणतरी आहे तिकडे. चला मळ्यात.
एक चान्स.
आपल्याकडे एक चान्स आहे, तो तुम्ही घेतलाय. काय पुढं तलाव आहे. मम्मीच्या इकडे बघू नका, मम्मीकडे काय नाही खायला, आपल्याकडे इकडे आहे. चला तळ्यात, तळ्यात. सावकाश सावकाश, भिजला भिजला भिजला. चला, एक गडी बाद आहे पण त्याला खेळू दे, हौशी कलाकार आहे. चला मळ्यात, तळ्यात. लेट उडी नाही मारायचे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. या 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 या, वाट बघतोय मी, या. तळ्यात. अरे काय खाली काय थंड लागतंय का? एवढा वेळ उभा आहे, स्पर्धा लवकर व्हायची आहे. मळ्यात. बाद, तुम्ही बाद झाला, तुम्ही तळ्यातच राहिलात. चला बाद आहेत. तळ्यात. तुका जास्त जेवल्यास उडी नाही मारतायत, हात सोड. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या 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 या, पडाला हात देतो या. दोन स्पर्धक शेवटचे. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. तुम्ही लेट येताय, शेवटचा चान्स तुमच्यासाठी, मग नाराज व्हायचं नाही. तळ्यात. नाही नाही, अजून गेलात नाही. चालेल, छे छे. हा, पुन्हा एकदा. आता 7 छे नाही. हा?
कडेवर आहे.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात. बाद. लेट गेलाय स्पर्धेला की खेळायचं? तळ्यात. फास्ट आता, फास्ट. तुम्ही हारणार नाही बहुतेक. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
तळ्यात लेट झालं तर आता माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. इकडे इकडे हे बघा, इकडे बघायचं आहे, इकडे हे बघा. तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात मळ्यात. इथे उभं राहा. मळ्यात. केव्हापासून स्पर्धक आपल्या चुकवत होता, नेमका सापडला कॉपी करताना. स्पर्धक बाद एक नंबर.